मी तुम्हाला सांगितलं आमचं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज होत नंतर पुन्हा आम्ही पॅकेज दिल्यानंतर दिवाळी झाली दिवाळी नंतर पण पाऊस पडला पुन्हा ते पॅकेज जवळपास आठ हजार कोटीनं वाढलं असं चाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज झालं केंद्राची टीम पहिली येऊन गेली आता दुसरी पण टीम येते आम्ही त्यांच्याकडनं देखील त्याच्यामध्ये दे मदत पाहतोय राज्य सरकारची जबाबदारी आहे परंतु अशा प्रकारचं नैसर्गिक संकट कुठल्याही राज्यामध्ये देशातले आलं तर केंद्र सरकार पण त्यांची टीम पाठवून त्याचा आढावा घेतं आणि ते पण त्याच्यामध्ये आर्थिक मदत करतं आम्हाला विश्वास आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अमित शाह साहेब हे सगळे या कामामध्ये राज्याला मदत करतील आणि आम्ही त्यांना भेटून मध्ये त्यांचे दौरे मुंबईमध्ये झाले त्याही वेळेस आम्ही त्यांच्या कानावर घातलं महाराष्ट्राचे दौरे झाले तेव्हाही घाल राजीनामा निपक्षपाती चौकशी होणार नाही तुम्ही राजीनामा द्यावा बुद्धीला मला योग्य वाटेल माझ्या सद्विवेकुद्धीला पुण्यातल्या पुण्यातल्या इच्छुकांचं तुम्ही मुलाखती वगैरे घेताय मात्र युतीचं काय ठरलंय का काही ठिकाणी शरद पवार काही नगरपालिका मी त्यांना माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं त्या त्या भागामध्ये तुम्हाला जे योग्य वाटतं ते त्या ठिकाणी करा कारण काय झालं अकरा तारखेला माझ्या प्रमाणे ड्रॉ निघाले आरक्षणाचे आणि आरक्षणाचे ड्रॉ निघाल्यानंतर मग तो चारचा प्रभाग इथं पाच आहे ना काही एखाद्या ठिकाणी पाचचा चा प्रभाग हो एकच आहे पण आहे असे कसे असावे त्याच्यामध्ये महिला कुठल्या घटकातल्या म्हणजे ओबीसी सर्वसाधारण एस सी एसटी पुरुष कसे अशा सगळ्यात गोष्टी चाललेल्या आहेत प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं आपल्या विचारांचं पॅनल कस स्ट्रॉंग होईल याबद्दलचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत आणि सगळ्याच राजकीय पक्षांचे त्या संदर्भामध्ये मी त्यांना सांगितलेलं आहे आज मला सुभाष जगताप पण भेटले आज मला सुनील हिंगले पण भेटले हिंगे पण भेटले मला चेतन तोपेची भेटले तथा धनकवडीची भेटले सगळे अनेक मान्यवर माझी नगरसेवक पण भेटले आणि हे आमचे सहकारी पण भेटले त्यांना मी सांगितलं की तुम्ही चाचपणी करा मी परत दोन दिवसांनी येतो आणि त्या कारण अजून पुण्यातल्या म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला ना नाहीये त्याच्यामुळं काय काय होत आहे कसं कसं होतंय नऊ वर्षाने निवडणुका लागल्या एक जवळपास तिची संधी गेलेली आहे काही जुने पण इच्छुक झालेले आहेत साहजिक आहेत आणि नवीन पण वाटत की आता आम्ही नव्या दमाच्या आम्हाला पण संधी मिळाली पाहिजे अशा प्रकारची आता प्रत्येक आज आम्ही महायुतीच्या संदर्भात आमचं काम चाललेलं आहे परंतु आता साधारण नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कुठल्या कुठल्या शहरामध्ये काय काय घडतंय साधारण अंदाज त्या ठिकाणी येईल तो अंदाज झाल्यानंतर पुढच्या गोष्टी त्या ठिकाणी होत आहेत पिंपरी चिंचवड मध्ये तुमचेच पदाधिकारी सांगतात की दादा साहेबांचं बोलणं सुरू का वेगवेगळे कार्यकर्ते वेगवेगळी भूमिका मांडतात आता त्यांना जे त्यांच्या मनात येतं ते बोलून जात होतात त्यांना तुमच्या मनात आमच्या मनामध्ये पहिल्यांदा मी माझ्या पिंपरी चिंचवड पुणे सगळ्या भागातल्या माझ्या सरकारांना सांगितलं तुम्ही चाचपणी करा चाचपणी करून समोर कसं कसं काय काय घडतंय त्या पद्धतीने